नमस्कार, आज आपण बघणार आहोत पटकन तयार होणारी उपवासाची रेसिपी. तर याच्यासाठी आपण तीन ते चार बटाटे घेतले आहेत आणि बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि हे किसून घ्यायचे आहेत आणि हा तयार झालेला किस आपल्याला पाण्यात घालून ठेवायचा आहे. तर इथे आपण किस पाण्यामध्ये घातलेला आहे आणि इथे पॅनमध्ये अर्धा टेबलस्पून तूप घेतलं आहे. यात आपल्याला एक टीस्पून बारीक कापलेलं अद्रक घालायचं आहे, जिरं घालायचं आहे, एक टीस्पून शेंगदाणे घालायचे आहेत एक टेबलस्पून आणि हे सगळं छान परतवून घ्यायचं आहे. तर शेंगदाणे असे आपल्याला याच्यामध्ये छान परतवून घ्यायचे आणि बारीक कापलेल्या दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. हिरवी मिरची किंवा लाल मिरची कोणतीही मिरची आपण याच्यामध्ये घालू शकतो. तर इथे हे छान परतवून झालेलं आहे आणि यात आपल्याला बटाट्याचा किस घालायचा आहे. तर सोपी रेसिपी आहे, झटपट रेसिपी आहे, चवीला खूप छान होते. इथे आपण याच्यामध्ये हा बटाट्याचा किस घातलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इथे आपण चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि हे आपल्याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट आपण हे शिजवून घेणार आहोत. तर इथे याच्यावरती झाकण आपण ठेवलेलं आहे. इथे आपले दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि हा बटाटा छान शिजलेला आहे. तर याला आपण परत असं छान मिक्स करून घेऊ आणि यात आपल्याला दाण्याचा कूट घालायचा आहे दोन ते तीन टेबलस्पून. तर भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट आपण इथे घातलेला आहे दोन ते तीन टेबलस्पून आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्ही उपवासाला खात नसणार तर नाही घातली तरीही चालेल. तर इथे आपली ही झटपट अशी उपवासाची रेसिपी तयार झालेली आहे. नक्की करून बघा आणि तुम्हाला आमची ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा. तर इथे आपली ही पटकन होणारी उपवास रेसिपी तयार आहे.